अध्यक्ष महोदय, जानेवारी ते एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रात अठ्ठावीस हजार तीनशे अडुसष्ट हेक्टर क्षेत्र बाधित झालं. मे ज्या महिन्याची चर्चा आता अध्यक्ष महोदय सुरू आहे, सत्याहत्तर हजार तीनशे हेक्टर क्षेत्र या महाराष्ट्रातलं बाधित झालं आणि जून पंचवीसमध्ये चौदा हजार दोनशे एकाहत्तर, एक लाख वीस हजार हेक्टर जमीन महाराष्ट्रामध्ये आज बाधित आहे अवकाळी पावसामुळे आणि अतिरिक्त पावसामुळे. अध्यक्ष महोदय, स्ट्रेट फॉरवर्ड एक प्रश्न मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून मला करायचा आहे. दोन जी आर आहेत अध्यक्ष महोदय. एक आहे जाने एक जानेवारी दोन हजार चोवीसचा जी आर इलेक्शनच्या आधीचा होता. दुसरा जी आर आहे तीस मे दोन हजार पंचवीस इलेक्शन नंतरचा. एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आर प्रमाणे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कोरडवाहू जमिनीसाठी नुकसान झालं असेल तेरा हजार पाचशे रुपये मिळायचे, बागायतीला सत्तावीस हजार, फळबागाला छत्तीस हजार आणि मदतीची मर्यादा तीन हेक्टर होती. जो तीस मे दोन हजार पंचवीसचा जी आर आहे ती मदत कमी केली गेली. कोरडवाहूला आठ हजार पाचशे, बागायतीला सतरा हजार म्हणजे सत्तावीस हजारवरनं डायरेक्ट सतरा हजार, फळबागा बावीस हजार म्हणजे छत्तीस हजारवरनं बावीस हजार आणि मर्यादित म्हणजे मदतीची मर्यादा दोन हेक्टर करण्यात आली. संत्र्याचं उदाहरण घेतलं तर एका शेतकऱ्याला एकटा हेक्टरसाठी पूर्वीच्या जी आर प्रमाणे एक जानेवारीच्या जी आर प्रमाणे एक लाख आठ हजार रुपये मिळाले असते. पण आता नवीन जो जी आर आलेला आहे इलेक्शन नंतरचा, त्याप्रमाणे त्या शेतकऱ्याला पंच्याऐंशी हजार पंचेचाळीस हजार रुपये मिळणार आहे. स्ट्रेट फॉरवर्ड माझा प्रश्न आपल्याला मंत्री महोदयांना आहे, आमची मागणी आहे, महाराष्ट्राची मागणी आहे की तीस मे दोन हजार पंचवीसच्या जी आर प्रमाणे आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला मदत देऊ नये. पॉइंटेड प्रश्न, तुम्ही येत्या काळामध्ये जी शेतकऱ्याला मदत या अवकाळी पाऊस आणि नुकसान झालेलीची जी आहे ती एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आर प्रमाणे देणार का? दुसरा प्रश्न असा आहे की पीक विमा योजनेमध्ये जे चार ट्रिगर्स होते ते काढण्यात आलेले आहे. म्हणजे आता जो अवकाळी पाऊस झालेला आहे त्याच्यामध्ये जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे तर नवीन आपली जी पीक विमा योजना आहे त्यात जो निकष आहे त्याच्यामध्ये अवकाळी पावसाची मदत ही विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळू शकत नाही. त्याच्याच बरोबर या विम्यामध्ये एक ट्रिगर अजून एक काढला गेला आहे की जिथं पेरणी झाली नाही, जसं की एकशे चाळीस लाख हेक्टर जमिनीवर महाराष्ट्रात पेरणी होती, आता फक्त चाळीस टक्के क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. पूर्वीच्या विम्याच्या निकषाप्रमाणे नाही तर ट्रिगरप्रमाणे, तीच सांगतोय, समजून सांगतोय, महत्त्वाचा विषय आहे, तर तिथं ती मदत दिली जात होती.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या. समजू आता समजून सांगितलंय.
पण आता नवीन जे काही आपण विमा कंपनीला करार केलेला आहे त्यातून जो ट्रिगर काढलेला आहे त्यातून आता पेरणी जर झाली नसेल तर त्या सर्कलमध्ये त्या शेतकऱ्याला मदत मिळणार नाही. त्यामुळे हे जे ट्रिगर काढलेले आहेत चार, ते ट्रिगर परत तुम्ही या विमा कंपनीच्या करारामध्ये तुम्ही टाकणार आहात का, असा दुसरा प्रश्न आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
या दोन प्रश्नाचे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं.